नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 25 फेब्रुवारी प्रोममध्ये जयंत घरी येतो आणि अचानक लाईट जाते. लक्ष्मी म्हणते, अहो लाईट कशी गेली? तुम्ही लाईट बिल भरलं ना? श्रीनिवास म्हणतो, हो हो भरलं ना, काहीतरी गोंधळ असेल. जयंतला गरम होत असल्यामुळे सगळ्यांना टेन्शन येतं. तेवढे सिद्धू घरात येत असतो आणि सगळं बघतो. तो आता त्याच्या पंटरला फोन करतो आणि सांगतो. जयंत मनात म्हणतो, काय प्रॉब्लेम आहे, लाईट का गेली? तो आता मोबाईल बघतो आणि म्हणतो, लाईट बिल तर पेंडिंग दाखवतंय, याचा अर्थ बाबांनी लाईट बिलच भरलं नाही. पण का? वीणा म्हणते, लाईट असताना मी चटणी केली असती आणि मस्त इडल्या. हे सगळं ऐकून श्रीनिवासला खूप अपराधासारखं वाटतं. इकडे सिद्धू लाईट बिल पण भरतो आणि माणूस आणून लाईटाचं कनेक्शन पण जोडतो. श्रीनिवास म्हणतो, मी लाईट बिल भरलं होतं पण काय झालं तेच कळत नाही. आता जयंत पुन्हा मोबाईल बघतो तर लाईट बिल त्याला पे दाखवतात. तो म्हणतो, बाबा लाईट बिल तर भरलं आहे. तेवढ्यात सिद्धू पण घरात येतो आणि म्हणतो, आली लाईट. वीणा म्हणते, मी आत्ता इडली आणि चटणी आणते. सिद्धू म्हणतो, हो हो आणा आणा, खूप भूक लागली आहे. जयंत सिद्धूकडे बघतो आणि मनात म्हणतो, याने लाईट बिल भरलं का? श्रीनिवास आत जातो, त्याच्यामागे जयंत आणि म्हणतो, बाबा काय झालं, तुम्ही एवढे टेन्शनमध्ये का? तो म्हणतो, जयंत तू लग्नाचा खर्च केला आणि आत्ता तो एक चेक घेतो आणि जयंतला द्यायला लागतो. जयंत म्हणतो, नको बाबा, तू माझे बाबासारखे, अहो हे काय करताय? तो म्हणतो, नाही पहिले पैसे नाही घेतले पण हे घ्यावेच लागतील. आता जयंतला पण दाखवायचं असतं की लाईट बिल त्यांनी भरलं. तो चेक घेतो आणि सगळं लक्ष्मी बघत असते. आता सगळेच बाहेर जातात. सिद्धू मस्त नाश्ता करत असतो. जयंत म्हणतो, आई मी निघतो आ. लक्ष्मी म्हणते, तुम्ही विसरलात का, तुम्ही इथे का आला होतात? जयंत घाबरून म्हणतो, का आलो होतो? ती म्हणते, जानूसाठी खाऊ नेण्यासाठी. व्यंकी आतमध्ये जा, ते खाऊचं आण आणि जावईबापूंच्या गाडीमध्ये ठेव. व्यंकी म्हटल्यानंतर जयंतला खूप राग येतो. तो म्हणतो, नको नको मी ठेवतो ना. पण लक्ष्मी काही ऐकत नाही आणि मी ते थांबा व्यंकी जा तू. व्यंकी आतून पिशव्या आणतो आणि हू हू करत चावी मागत असतो. जयंत म्हणतो, हा काय मागतो? लक्ष्मी म्हणते, त्याला गाडीची चावी द्या. खरं तर जयंतची अजिबात इच्छा नसते पण तो नाईलाजाने देतो. सिद्धू जयंतला म्हणतो, भावा मग भेटू नंतर. आता सगळेच त्याच्याकडे बघायला लागतात. सिद्धू म्हणतो, नाही म्हणजे नंतर भेटू. आता जयंत पण त्याला हसायला लागतो. मान हलवतो आणि म्हणतो, आई मी येतो आ. भावना म्हणते, आई मी पण निघते. सिद्धू म्हणतो, मी आलोच काकू. तो भावनाच्या मागे जातो आणि म्हणतो, अहो डॉक्टरांकडे जायचं आहे ना? भावना म्हणते, अजिबात नाही, मला पहिलेच उशीर झाला आहे, एक तर लाईट नव्हती. सिद्धू म्हणतो, त्यात माझी काय चूक, अहो चला ना डॉक्टरांकडे. भावना काय ऐकत नाही आणि निघून जातो. तो म्हणतो, अरे यार आता काहीतरी करावं लागणार.
इकडे विश्वाला जानूची खूप आठवण येते. तो दारू घेतो आणि प्यायला लागतो. तो आता एवढी पित असतो की त्याच्या तोंडातून रक्त येतं. तो खाली कोसळतो. त्याची आई पळत येते आणि बाबांना आवाज देते. आता दोघं त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. जयंत जानूशी बोलत असतो, तेवढ्यात तिला गुचकी येते. तो म्हणतो, जानू तुझी कुणी आठवण काढली? थांब मी तुला पाणी देतो. आ. जानू म्हणते, आई, बाबा. ते आता सगळ्यांचे नावं घेते. तोपर्यंत जयंत स्माईल करून बघत असतो. ते आता व्यंकी दादाचं नाव घेते. जयंतला खूप राग येतो. ती आता पाणी पिते आणि गुचकी जाते. जानू म्हणते, जयंत काय झालं? तर तो काहीच नाही, चल मी तुला शिकवतो. तो तिचा अभ्यास घेत असतो आणि म्हणतो, जानू आज बास, चल आता झोपूया. ती म्हणते, नाही आहे जयंत, माझा खूप स्टडी राहिला, मी आता रात्रभर करणार आणि सकाळी स्टाफ येईल ना त्यांना पण भेटेल. जयंत म्हणतो, अरे यार स्टाफच नाही तर कुठून भेटणार? ही जानू पण ना किती हट्ट करते. तो तिला आग्रह करतो आणि झोपायला सांगतो. लक्ष्मी श्रीनिवासला विचारते, तो स्थिती सांगतो. ती म्हणते, पैशाची एवढी चणचण आणि तुम्ही साधी भनकही लागू दिली नाही. तिला आता खूप वाईट वाटतं. इकडे विश्वाची तब्येत ठीक असते. डॉक्टर म्हणतात, हे जे काय झालं ते दारूमुळे. त्याचे बाबा म्हणतात, हे काय बोलतोस तू, तो दारू पित नाही. डॉक्टर म्हणतात, दारूमुळेच झालं. आता तो विश्वाच्या आईकडे बघायला लागतो आणि ती घाबरून खाली बघायला लागते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.